दोन्ही बाजूनी जी वाजते त्या ढोलकीला डबल ढोलकी म्हणत नाहीत. चुकीचं बोलतोय का? कारण ढोलक, मृदुंग किंवा तत्सम जी वाद्य असतात ही दोन्ही बाजूनीच वाजवली जातात. त्यामुळं डबल ढोलकी हे काही नामाभिधान जे कोणाला दिलं जातं ते नेमकं कोणाला दिलं जातं असा प्रश्न पडला असेल तर सांगतो, जे लोक एकदा या बाजूने आणि एकदा त्या बाजूने बोलतात, दोन्ही बाजूने वाचतात, कधी हे योग्य तर कधी ते योग्य असं वागतात, त्या मंडळींना डबल ढोलकी म्हटलं जातं. महाराष्ट्राच्या राजकारणातली डबल ढोलकी सध्या आपल्या नजरेसमोर एकच नाव येतं आणि ते म्हणजे संजय राजाराम राऊत. जिधर कुपन उधर अपन हे ज्यांचं ब्रीद वाक्य आहे त्या मंडळींपैकी एक म्हणजे sanjay raut. युतीत असताना नरेंद्र मोदी हे भारताचे भाग्यविधाता आहेत असं बोलणारे sanjay raut आता मोदी शहांना अफजल खानाच्या फौजेची उपमा देतात. कधीकाळी हेच मोदी राऊतांच्या आवडत्या नेत्यांपैकी एक होते.
जिस तरह से फिर एक बार नरेंद्र मोदी जी का विजय हुआ है, मुझे लगता है कि पूरे देश में अब उनके कद का कोई नेता नहीं है और आने वाले पच्चीस सालों में न बनने की कोई गुंजाइश दिख रही है. देखिए, ये भी एक कारण है, देश के प्रधानमंत्री के खिलाफ अपनी जिस भाषा का इस्तेमाल किया है वो लोगों ने स्वीकार नहीं किया है. बात रही राफेल की, राफेल का मुद्दा पूरी तरह से देश की जनता ने नकार दिया है और चौकीदार बहुत ही विश्वसनीय है, हम उसके ऊपर भरोसा कर सकते हैं, इस प्रकार का निर्णय दिया है. वो अब पूरे देश को, चाहे अपने हो या चाहे विरोधी हो, ये अब स्वीकारना पड़ेगा. हमारा कोई व्यक्तिगत <clears throat> झगड़ा नहीं था, आइडियोलॉजिकल वार थोड़ा हुआ चार साल में, लेकिन पच्चीस साल से हम एक साथ रहे. और जब हमने देखा कि सामने मोदी जी का कद का देश को नेतृत्व करने वाला कोई नेता नहीं है, कोई पार्टी नहीं है, तो फिर एक बार नरेंद्र मोदी जी के हाथ में देश की समान सौंपनी चाहिए, देश की भूमिका रही. तो हमने निर्णय भी लिया उसको उद्धव जी ने कि हम फिर एक बार मोदी जी के साथ, बीजेपी के साथ गठबंधन करेंगे. और हमारा निर्णय पूरी तरह से सही था, ये आपने देखा होगा. देश की जनता का मूड हमने देखा है, चंद्रा बाबू की हालत क्या है ये हमने देखी है. देश ने मोदी विरोधी जो भी हो, चाहे एन डी ए के पूर्व घटक दल हो या चाहे और कोई हो, सबको नकार.
मोदीच आमुचा बाप म्हणून आम्ही कायम भाजपसोबत, आमचा युतीचा निर्णय योग्यच होता. अगदी चौकीदार चोर हे बोलणाऱ्यांना ठोकून काढत, ते सारे मूर्ख आहेत असं बोलणारे हेच राऊत नंतर राहुल एके राहुल आणि राहुल दुने राहुल करताना दिसतात आपल्याला. राहुल गांधी हेच आमचे सरदार, मोदी आणि शहा म्हणजे तानाशहांची East India Company of Gujarat.
अगर राहुल गांधी जी स्वीकारने को तैयार है नेतृत्व, तो हम विरोध क्यों करेंगे? राहुल गांधी देश के नेता है, ये प्रूव किया है. राहुल गांधी लोकप्रिय नेता है, देश की जनता ने उनको स्वीकारा है, हम सब उनसे प्यार करते हैं, हम उनको चाहते हैं सब लोग. इंडिया गठबंधन में प्रधानमंत्री पद के ऊपर कोई मतभेद ही नहीं है. हम ये लड़ाई हमें सत्ता चाहिए इसलिए नहीं लड़ी है, हम लड़ाई संविधान की रक्षा के लिए, लोकतंत्र की रक्षा के लिए, ये जो तानाशाही चल रही है, East India Company in the bracket Gujarat, उनकी तानाशाही लुटमार चल रही है, उसके खिलाफ ये लड़ाई है. लोगों ने हमको वोट दिया है. नरेंद्र मोदी, अमित शाह ने मान्य करना चाहिए कि वो हार गए हैं.
राऊत पल में मासा पल में तोला, बडे मिया तो बडे मिया, झुठे मिया तो सुभान अल्लाह. तुम्ही म्हणाल या चक्र माणसाच्या जुन्या विधानांवर कशाला बोलता? अहो, हा माणूस संधी शोधत असतो, म्हणजे हिंदूंसाठी जे काही योग्य असेल त्यावर बोलण्याची आणि त्यावर टीका टिप्पणी करण्या. आता हिंदूंसाठी पावन पर्व असलेल्या महाकुंभात तर काय हे खासदार महोदय जे आहेत ते स्वतः किंवा यांच्या मालकांपैकी कोणी, म्हणजे मोठे मालक, वहिनी, छोटे मालक, अगदी विव रिचर्डसारखे दिसणारे धाकले मालक, यापैकी कोणीही गेलं नव्हतं. त्या कुंभमेळ्याला अभूतपूर्व अशी गर्दी लोटली आणि चेंगराचेंगरी झाली, तुम्हाला माहिती आहे. काही लोक दगावले. एका मर्यादेबाहेरच्या प्रेशरला जगातली अत्याधुनिक टेक्निकसुद्धा मॅनेज करू शकत नाही, सहन करू शकत नाही. तरी उत्तर प्रदेश सरकार, योगीजी आणि केंद्र सरकार म्हणजे मोदी यांनी कुंभमेळ्याचं अप्रतिम नियोजन केलं होतं. हे मी म्हणत नाही आहे, तर देशातले साठ सत्तर करोड भाविक आपला अभिप्राय देत आहेत जे जिथे जाऊन आलेत. पण तिथं सगळंच कसं वाईट होतं हे एकटे sanjay raut सांगून भागत नव्हतं, तर त्यांचा छोटा भाऊ छोटा भाऊ sunilraut हा देखील कुंभाला गेला होता बघायला तिथे काय चाललंय. तिथे जाऊन डुबकी न मारताच परत आला. का डुबकी मारली नाही?
आल्या काही बऱ्याच लोकांनी माझ्या पाया पडले. मी प्रयागराजला होतो का आजच आलो मुंबईत सकाळी. दोन दिवस प्रयागराजची मजा घेत होतो. कोणी किती पापं धुतली ती पाहत होतो आणि पापं धुतलेली बघता बघता मला असं वाटलं की पापं माझ्याच अंगाला चिकटतील की काय, म्हणून मी डुबकीच मारली नाही. म्हटलं बरं आहे बाबा आपलं, नाही आपलं आहे बरं आहे. लोकांची पापं तिथे धुडून ती आपल्या अंगाला चिकटण्यापेक्षा आपण आहे निस्वच्छ, निष्ठावंत, प्रामाणिक. ज्या प्रकारे उद्धवजींवर निष्ठा आणि शिवसेनेवर असणारी निष्ठेने जे आपण काम करतोय त्या निष्ठेला कुठे गालबोट लागू नये म्हणून मी प्रामाणिकपणे तिथे गेलो, पाहून आलो इव्हेंट. परंतु माझी प्रामाणिक इच्छा आहे परत कोणी जाऊ नका तिथे, अजिबात जाऊ नका, काही नाही तिथे.
राऊत फॅमिलीनं विडाच उचलला होता हिंदूंच्या पावन पर्वाला बदनाम करण्याचा. या महाकुंभातल्या एका पर्वाला अमावस्येला विक्रमी गर्दी झाली, खरं तर अमावस्येच्या आदल्या दिवशी, आणि तिकडे चेंगराचेंगरी झाली. त्यावर ज्या तीव्रतेने आणि अगदी संवेदनशीलपणे सरकारला जबाबदार धरून त्यांची साल्टी सोडणारे हे राऊत काल जे बेंगलुरूत झालं ना, I P एलच्या महाकुंभाला अठरा वर्षांनी गवसणी घालणाऱ्या त्या बॅरल किंग विजय मल्ल्याच्या आर सी बी संघाचं कौतुक करायला जमलेल्या आणि स्टेडियममध्ये घुसू पाहणाऱ्या प्रेक्षकांच्या गर्दीला आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला आणि एकच भगदड माजली. पुढे पुढचं सारं तुम्हाला माहीत ते अकरा की बारा लोक दगावलेत तिकडे, असंख्य लोक जखमी झालेत. पण या चेंगराचेंगरीला तिथलं सरकार कसं जबाबदार नाही हे सांगायला आपले संजय राजाराम राऊत धावून गेले. संजय उवाच.
मैं मानता हूं ये प्रशासन ने की हुई हत्या है. मैं मानता हूं ये प्रशासन ने की हुई हत्या है, जिसे हम निर्दोष मनुष्यवध, सदोष मनुष्यवध कहते हैं. तो आप किसको जवाब जवाबदेही आप मानेंगे? देखो, जिम्मेदार कोई नहीं, जिम्मेदार हम भी, जनता भी. हाँ, ओवर क्राउड हो जाता है, लोगों को भी समझना चाहिए. कुंभ में क्या हो गया? कुंभ में यही हो गया, जोरदार मार्केटिंग कुंभ की चले चलो कुंभ, व्यवस्था क्या थी? ये तो क्रिकेट का कोई एक कोई जीत गया, कोई टीम, तो लाखों लोग जमा हो गए. सरकार क्या क्या करेगी ये भी कभी कभी सवाल पूछना चाहिए. पूरी यंत्रणा खत्म हो जाती है, इतनी भीड़ होता है, वहां पुलिस लगे हैं, वहां सब कुछ लगा है, फिर भी ओवर क्राउड हो जाता है. तो और आप कोई नियम का पालन नहीं करती जनता, तो आप क्या कर सकते हैं?
बंबईया भाषेत या अशा दुटप्पी लोकांना डबल ढोलकी म्हणतात, जो इधर से भी बजती है और उधर से भी बजती है. असो, शब्द फिरवणारे, शब्दांवर ठाम नसणारे, थोडक्यात दुटप्पी आणि डबल ढोलकी असे हे राऊत आता जे काही बेंगळुरूच्या काँग्रेसी सरकारच्या समर्थनार्थ बोलून लोकांच्या चुका काढतायत, त्यांचं हे वागणं म्हणजे त्या दहा अकरा बारा जे काही लोक मृत पावले त्या मृतांचा अपमान नाही का हो? हा अपमान आहे त्यांचा, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. उद्या याचाही हिशोब त्यांना द्यावा लागणार आहे, कारण नियती कधीच कोणाला माफ करत नाही. संजय राऊतांना देखील माफ करणार नाही.